येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. Ladki Bahin सुप्रियाताईंनी केलं भावाला अन भाजपला टार्गेट.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सुप्रियाताईंकडून सुनेत्रा वहिनींचा पराभव झाला आणि अजितदादांनी ladkibahinyojna राज्यात सुरू केली.
आमच्या लेकी बहिणींच्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महत्वाकांक्षी आणि व्यापक योजना आज मी घोषित करत आहे.
यावरून सोशल मीडियातून जोरदार चर्चा सुरू आहे. अशातच खासदार supriyasule यांनी अजितदादा अडचणीत येतील असा प्रश्न भाजप नेत्यांना केलाय. अजित pawar यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप पंतप्रधान नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस यांच्यासह नेत्यांनी केले होते. या आरोपाचं काय झालं असाच एक प्रकारे सवाल supriyasule यांनी विचारलाय.
ladkibahinyojna मी स्वतःच माहिती घेतली आहे. 1,500 रुपयामध्ये किती राशन येतं, म्हणजे या महिलांना 1,500 रुपये तुम्ही देताय त्याचं स्वागत आहे, पण 1,500 रुपयामध्ये कधी तुम्ही विचार केलाय का डाळ किती रुपयाला आहे, आटा किती रुपयाला आहे? आणि आज सगळ्यात जास्त भ्रष्टाचाराचे केसेस कुठे ऐकू येतात तर ते आपल्या Maharashtra त ऐकू येतात. हे दुर्दैव आहे आणि याला पूर्णपणे जबाबदार ट्रिपल इंजिनचं सरकार म्हणेल.
या प्रश्नामुळे अजितदादा आणि भाजप नेते काय उत्तर देणार हे बघणं महत्त्वाचं आहे. पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील उद्या Solapur आत जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक आणि नंतर दुपारी सेटलमेंटमधील लिमयवाडीमध्ये 1000 विद्यार्थ्यांना वह्या वाटप करणार. हॉटेल क्रिटिक्स आणि ब्लॉगर्स असोसिएशन तसंच worldwidebesthotel.comच्या वतीनं Solapur आतील बालाजी सरोवर हॉटेलला उत्कृष्ट आंतरराष्ट्रीय पर्यटन आणि आदरातिथ्य पुरस्कार.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
टीम इंडियाच्या स्वागतासाठी गुजरातमधून का बस आणली, मुंबईची बस नव्हती का? supriyasule यांचा सवाल. विश्वविजेत्या मुंबईकर खेळाडू रोहित शर्मासह सूर्यकुमार यादव, शिवम दुबे आणि यशस्वी जयस्वालचा विधानभवनात करण्यात आला सत्कार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित pawar, देवेंद्र फडणवीसांसह सर्व नेते मंडळींची उपस्थिती. हात खाली करा, कोणी हात वर केला की मला भीती वाटू लागली आहे. सभागृहात नीलम गोऱ्हेंच्या अंबादास दानवेंना सूचना.
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती। ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती। शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए। पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events जुड़े Solapur.
आता परदेशात MBBS शिका.
आपली परदेशात जाऊन शिकण्याची इच्छा आता पूर्ण होणार सोलापुरातूनच. सामान्य कुटुंबाला परवडेल अशी स्टडी अब्रॉड कन्सल्टन्सी. आजच भेट द्या अलिफ ओव्हरसीज, हॉटेल ओरिएंटलाइट, बाळीवेस, Solapur.
वसंत मोरेंचं राजकारण आयाराम गयारामांप्रमाणे आहे. 3 महिन्यात वंचितला रामराम करून ठाकरे गटात जाणाऱ्या वसंत मोरेंवर प्रकाश आंबेडकरांची टीका. विश्वविजेत्या संघातील रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव, शिवम दुबे अन यशस्वी जयस्वाल या महाराष्ट्रीयन खेळाडूंचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केला सत्कार. राज्य सरकारचा मोठा निर्णय, EWS, SEBC आणि OBC विद्यार्थिनींना शिक्षण आणि परीक्षा शुल्क परत मिळणार. राहुल गांधींनी पंढरपूरच्या वारीत कॅटवॉक करायला येऊ नये, भाजपचे माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांची प्रतिक्रिया. ऋषी सुनक यांच्या हुजूर पक्षाचा पराभव, ब्रिटनमध्ये सत्तांतर, लेबर पार्टी 14 वर्षांनंतर सत्तेत येणार.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. Mobile 9422457384.
ठाणे पालिकेच्या रुग्णालयातून जून महिन्यात 21 नवजात बालकांचा मृत्यू, 6 महिन्यात 89 बालकं दगावली, नातेवाईकांची राज्य सरकारकडे चौकशीची मागणी. अजिंठा लेणीजवळील सप्तकुंड धबधब्यावर रील्स, सेल्फी काढण्यास बंदी, पर्यटकांना पोलिसांचा कडक इशारा. विधानसभा निवडणुकीत 288 उमेदवार उभे करायचे की 288 पाडायचे याचा निर्णय 13 तारखेनंतर घेऊ, मनोज जरांगेंचा सरकारला इशारा. सरकार फक्त कमिशन घेण्यात व्यस्त आहे, योजनेच्या 1500 रुपयात काय होणार आहे, रोहित पवारांची महायुतीवर टीका. गळ्यात कांद्याच्या माळा, डोक्यावर गांधी टोपी, खासदार निलेश लंकेंचं अहमदनगरमध्ये बैलगाडीतून कांदा दूध दरासाठी आंदोलन.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Sati Galli, Solapur. Mobile 9552744799.
राज्याच्या विधिमंडळात रोहित शर्मा, सूर्या, जयस्वाल, दुबे यांनी केलं मराठीतून भाषण. जयकुमार गोरेंविरोधातील याचिकेवर आज हायकोर्टात सुनावणी. कोरोना काळात गैरव्यवहाराचा आरोप. ज्या मैदानावर छपरी छपरींच्या घोषणा, त्याच वानखेडे मैदानावर हार्दिक पांड्याचा जयघोष, व्हिडिओ व्हायरल. ऑगस्ट महिन्यात कोसळणार मोदींच्या नेतृत्वाखालील सरकार, इंडिया आघाडीतील नेते लालू प्रसाद यादव यांचा दावा. येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.